मॉन्सून update. यंदा मोसमी पाऊस वेळेआधी, हवामान शास्त्रज्ञांचा मान्सूनबाबत आशादायी अंदाज. यंदा उन्हाळा गेल्या पंचवीस ते तीस वर्षांत सर्वात वेगळा ठरत असून मान्सूनच्या हालचाली एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यातच सुरू झाल्या आहेत. त्यामुळे मान्सून नियोजित वेळेआधी दाखल होईल अशी सध्याची स्थिती आहे. मान्सून वेळेआधी तर येईलच अन तो मनसोक्त भरपूर बरसेल असा अंदाज हवामानशास्त्रज्ञांनी दर्शविलेला आहे. यंदा संपूर्ण मार्च महिनाभर कडक ऊन होते. मार्चमध्ये सरासरीपेक्षा खूपच कमी पाऊस झाला. मार्चची सरासरी चोवीस पॉईंट पाच मिलीमीटर इतकी आहे. मात्र देशातील तेरा राज्यात सरासरीपेक्षा पंच्याऐंशी ते पंच्याण्णव टक्के कमी पाऊस झाला. त्यामुळे मार्च गेल्या पंचवीस ते तीस वर्षातला सर्वात वेगवान ठरला. महाराष्ट्रात विदर्भ वगळता कोकण, मध्य महाराष्ट्र अन मराठवाड्यात पंच्याण्णव टक्के कमी पाऊस झाला. त्यामुळे उष्णतेच्या लहरी खूप तीव्र होत्या. एप्रिलमध्येही तीच स्थिती आहे. सलग चाळीस दिवस उष्णतेच्या लाटा राज्यात आणि देशात सुरू आहेत. त्यामुळे एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात देशातील अनेक राज्यांसह महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा गारपीट अन पावसाने दणादण उडवून दिली. मात्र कोकण, मध्य महाराष्ट्र कोरडाच आहे. त्यामुळे या भागात उष्णतेची तीव्र लाट आहे. त्यामुळे शास्त्रज्ञांच्या मते यंदा पाऊस नियोजित तारखेच्या चार ते पाच दिवसाआधी दाखल होईल व भरपूर बरसेल असा अंदाज आहे. अरबी समुद्रात बाष्पयुक्त वारे वेगाने राज्याकडे दक्षिण राजस्थानसह लद्दाखच्या भागात धुळीचे वादळ आले आहे. जम्मू काश्मीर हिमवर्षा वाऱ्याचा वेग ताशी पंच्याऐंशी किलोमीटर पंच्याण्णव किलोमीटर आहे. शास्त्रज्ञांच्या मते प्रशांत महासागरातील अल निनो स्थिती संपली असून ला निना परिस्थिती एप्रिलमध्ये सक्रिय झाली आहे. त्यामुळे प्रशांत महासागराचे तापमान तीस वरून अठरा अंश सेल्सिअस इतके आहे. त्यामुळे आता तिकडून इकडे वारे वाहू लागले आहे. त्याचा फायदा भारतीय मान्सूनला होणार आहे. दरवर्षी मान्सून केरळमध्ये एक ते पाच जूनला दाखल होतो. तेथून तो मुंबई, पुणे अठरा ते बारा जूनपर्यंत येतो. पंधरा ते अठरा जूनपर्यंत तो संपूर्ण राज्य घेरतो. मात्र मागच्या वर्षांपासून तळकोकणात अडकला, तो पुढे सरकला नाही. त्यामुळे मान्सूनने त्याची दुसरी शाखा जी बंगालच्या उपसागरातून बिहारमार्गे उत्तर भारतात जाते तो विदर्भातून महाराष्ट्रात आला. बावीस जूनला तो महाराष्ट्रात आला. पुणे, मुंबईत तो पंचवीस जूनला दाखल होतो. यंदाही विदर्भात वाऱ्याचे दाब आतापासून अनुकूल आहेत. त्यामुळे शास्त्रज्ञांच्या मते यंदाचा मान्सून भरपूर पडेल असा अंदाज आहे.